गुरुनाथ महाराज की जय. विनायक मुरो साखरे रामश्रुता येषां चरण सानिध्याची वा मुक्ता भवन्ति साखरे वंश विख्यात ज्ञानदान परायण विनायकं वन्दे भवन्तमुक्तये. श्रीरंगनाथं गुरुराजवर्यं मुमुक्षूणां ज्ञानदानैकदक्षं प्रभावती क्षेत्रनिवासिनन्तं नमामि वेदान्तवेदांवरिष्ठं.
राजवर्यं मुमुक्षु प्रभावती क्षेत्रनिवासिनन्तं वेदांत वेदांत वरिष्ठं श्री रंगनाथ महाराज की जय, ज्ञानेश्वर महाराज की जय, भगवान की जय, सब सब संतन की जय.
श्रीरंगनाथ महाराज की जय. ज्ञानेश्वर महाराज की जय. पंढरीनाथ भगवान की जय. सब साधु संतन की जय. की जय. श्री गुरुनाथ गुरुनाथ मी अपराध या पत्रात.
मी अपराध अपराध
हॅलो सरिता, पोटात गेल्यावर भीती ती बाहेर आहे. ऐसा बोध जात गिळतो बोधू बोधे ए मज आतो मिसळा तेथ साध्यंतो अबोध गेला. थोडस क्रिटिकल आहे, म्हणजे गुह्य ज्ञान आहे याच्यामध्ये. माऊलींना जे सांगायचं ते समजून घेणं हे बुद्धीचं आपलं एक पॉवर पाहिजे त्याला. जेवढं बुद्धी सक्षम होती, जेवढी बुद्धी बोधामध्ये येते देहात नाही. बुद्धी बोधू शब्दावर लक्ष ठेवू आपण. ऐका, डबल वाचते. तैसा बोध जात गिळतो बोधू बोधे ए मज आतो बोधे
बोध
बोधू बोधे ए मज आतो. बोधे ज्या माझ्या बोधामुळं, बोधे बोधू जो बोधरूप झाला तो माझ्या आत येतो, देहात राहत नाही, जगात उरत नाही.
किती हो माऊली.
समजाले शब्द?
हो हो ताई.
हो. बोधू बोधे मज आतो, तो माझ्या आत येतो अर्जुना, बाहेर राहतच नाही तो. त्याची वृत्ती उपाधीला शिवत नाही, त्याचं अज्ञान उरत नाही आणि तो माझ्यापासून भिन्न राहत नाही. बोधू बोधे मज आतो, तो माझ्या आत येतो, त्याची बुद्धी आत येते माझ्या. हे दंड नाही, ही प्रकृती आहे. ते पंचदा पंचच्या मध्ये विलीन होती आणि जी बुद्धी जीवात्मा आहे, प्राण आहे, तो प्रणव होतो आणि माझ्यात एकरूप होतो आणि तो मी एक होतो, त्याला ब्रह्मरूपता म्हणतात.
साष्टांग नमन दंडवत माऊली, खूप
खूप सुंदर आहे,
खूप सुंदर ओवी आहे.
सुंदर आहे.
साष्टांग दंडवत, कोटी कोटी प्रणाम.
खूप मस्त आहे बेटा.
साष्टांग दंडवत.
अरे देवा.
आता पुढे बोधू बोधे मज आतो, हे लक्षात ठेवा. मिसळला तेथ साध्यंतू अबोध गेला, मिसळला तेथ साध्यंतू. बघा, तो मिसळला, माझ्याशी एकरूप झाला. मी तुम्हाला आधीच सांगितले, तो नंतर पुन्हा प्रयास आला समोर. मिसळला ते तो साध्यंतु. जेव्हा तो माझ्यात एकरूप झाला तर त्याचं जे असलेलं अज्ञान समाप्त होतं आणि त्याचं माझं ऐक्य होतं आणि त्याचा अभेदभाव तयार होतो आणि माझ्यातला अंतर्बंध होतो आणि तो माझ्याशी तदाकार राहतो. व्यवहार करताना सुद्धा तो माझ्यापाशी असतो, प्रकृतीत नसतो. नीट ऐका.
साष्टांग दंडवत.
सात वरी अकराशे सात. तेव्हा कल्पांतीचे वेळी, मग तेव्हा कसं होतं? भगवंत बोलतात अर्जुनाला, माऊली बोलतात साधकाला, गुरु सांगतात शिष्याला, अनुभव ह्या यावा अंतःकरणाला, मनाला. ऐका, चार स्टेप तुम्हाला सांगितलं, तुम्ही चिंतन नंतर करा. तेव्हा मग केव्हा अज्ञान संपूर्ण मावळलं, मग तेव्हा काय होतं तर ऐका. तेव्हा कल्पांतीची वेळे नदी सिंधूचे पेंडवळे मोडोनी भरले जळे अब्रह्म जैसे, मोडोनी भरले जळे अब्रह्म जैसे. जसं प्रलय होतो, पृथ्वीचा नाश होतो आणि चौकडे पाणी पाणी पाणीच होतं. घर राहत नाही, भिंत राहत नाही, कोणतं गाव राहत नाही, जिकडं तिकडं पाणी आणि हत्तीच्या पायासारखा पाऊस असतो धारेचा. त्या ठिकाणी नदी, समुद्र, तळ, तलाव असं भिन्न उरत नाही, कारण सगळं पाणी तसं सगळं ब्रह्म.
हं, हं.
साष्टांग दंडवत माऊली.
साष्टांग दंडवत किती छान.
छान भाव आहे.
आता पुढचं ऐका, खूप छान आहे. तेव्हा कल्पांतीच्या वेळे नदी सिंधूचे पेंडवळे, नदी सिंधू तलाव सगळे एक होतात. मोडोनी भरले जळे, सगळे एक झाले, मोडले त्यांचे काट. अब्रह्म जैसे चौकड तोच आहे, अशा अनुभूती घ्यावी तरच मोक्ष स्थिती, नाही तर नाही बेटा. दहा मिनिटं कुणाबद्दल काही वाटलं तरी पुन्हा बाजूला सरकावं. द्वेष, मत्सर, कुणाबद्दल काही त्रास दिला, कुणासमोर आपण एक क्षणभर फक्त त्याचा विचार करावा आणि सोडून द्यावा, कारण तो मीच आहे. त्याच्यातला आणि माझ्यातला तो परमात्मा एकच आहे. त्याचा तो स्वभाव आहे, त्याचा ते गुण काम करायला लावतो. तो खराब नाही, त्याच्यातली गुण खराब आहे, गुणाचा दोष आहे, माणसाचा दोष नाही.
हो माऊली, अगदी बरोबर.
पांडुरंगा वासुदेव हरी.
फार घाबरतात लोक, वाटतं हे ज्ञान कम घाबरायला पागल, ज्ञानाला अंतःकरण नाही का? त्याचा ऐक्य असतो, तो अनुभूतीत असतो, व्यवहारा मिथ्या असतो, व्यवहारात तो नसतो. घाबरटपणा अंतःकरणाचा आहे, हा त्याचा निश्चय मनाचा आहे. म्हणून ज्ञानी महात्म्याचे चौकशी करणं बंद करत जावे. बघा पुढं.
तैसे कल्पांतीच्या वेळे नदी सिंधूचे पेंडवडे मोडून भरले जळ या ब्रह्म जैसे. आता ह्याच्यावर उदाहरण चार पाच तुम्हाला शोधत सोपं सांगते, सिद्धांतावर बोलते. नाना गेलिया घटमट, आकाश ठाके एकवट, काजळोनी काष्टे काष्ट वन्नीच होय.
होय.
एक लाकूड दुसऱ्या लाकूड लागलं, त्याचा जाळ त्याला, त्याचा जाळ त्याला लागला, लाकडं लाकडं पडले, सगळे लाकडं जाळ बनले, अग्नी झाला, सगळा धाड धाड पेटला. लाकूड राहते का पुन्हा?
नाही माऊली.
अग्नीमध्ये लाकूड दिसतं का? फक्त अग्नी दिसतो की नाही?
नाही. हो.
तसं ब्रह्म भासरूपामध्ये जगत दिसत नाही, त्याचा विकार होत नाही, दृश्य आहे असं वाटत नाही, आहे पण दृश्याचा नाही, दृश्यामध्ये परमात्मा आहे आणि तो जगत रूपाने प्रगटलाय. जगत हे नाम रूपात्मक भ्रम आहे आणि वास्तविक परमात्माच आहे.
साष्टांग सा हो.
हो माऊली, खरंच आहे. दृश्य नाहीच, दृश्यामध्ये तो अदृश्य परमात्माच आहे, हा त्याचा निश्चयच आहे.
बिलकुल बिलकुल. ऐका, सुंदर आहे, काय सांगावं तुम्हाला कळत नाही, असं कासायच होतंय मन. काय बोलावं, कसं समजून सांगा, कसा निश्चय व्हावा, कसं तिथं राहावं आपण, आपल्या महिमेत कसं जगा, देहभावातून कसं निघा, वृत्तीला कसं बाजूला सारावं आणि भगवंतात बुद्धीनं कसं शिरावं. व्यवहार आणि वृत्ती एकत्र येते, उपाधी असते, प्रकृती असते, आणि प्रकृती गुणाने युक्त असते, गुण मी नाहीये. गुण हा व्यवहार करतो, हा प्रकृतीचा धर्म आहे. आणि गुणाला सोडणारा अंतःकरण आहे, ते अंतःकरण भगवंताकडे चाललंय आणि ते अंतःकरण भगवंताला शोधायले, अंतःकरण भगवंताला बघायले आणि शेवटी अंतःकरण राम बनायले.
साष्टांग दंडवत माऊली.
खरंच आहे माऊली. गुणाला सोडून पुढे चालले अंतःकरण, भगवंताला शोधतो.
गुणात राहत नाही वृत्ती, गुणाला बाजूला टाकते. तसं लोणी कडवताना कडकड कडकड होते, शेवटच्या क्षणाला तू बाहेर निघतो, ते खाली बुडायला बसतो, त्याचा चौथा ताकाचा, दह्याचा, साईचा, आणि चौथा खाली बसून तू पोरी येतं. तसं अज्ञान भस्म होतं आणि वृत्ती भगवंताला घेऊन प्रगट होती. वृत्ती बाजूला जाते, भगवंत प्रगट होतो. चौथा बाजूला जातो, तो पोरी येतो, सुगंध दरवळतो, ब्रह्माचा आनंद प्रगटतो.
अप्रतिम माऊली, काय सुंदर दृष्टांत.
सुंदर समन्वय लावलाय माऊली.
धबधबाट आनंद सगळीकडे पसरतो. खरंच आहे मग सगळ्या इंद्रियात मग तो आनंदच वाहतो त्याचा. मग तो जिथे जातो तिथे आनंदच देतो मग सगळ्यांना.
जेव्हा आपण व्यवहार करतो ना, लक्षात देत जा टिप्सवर. आपण कडवताना पाहतो, लाल झालं का, समजमला का, सुगंध यायला की नाही, आता कडकड कडले की पाणी मारायचं मध्ये, मग ते कड झाले की मग त्याचा रवा रवा तूप होतंय.
<chuckles>
मुलगा म्हणतो, आई पाणी कमी
हो माऊली.
वा.
मारलं का? कमी होतो तर त्याच्यामध्ये कस असतो आंबटपणाचा, तसा अविद्या ही राहते वृत्तीमध्ये, तो कस असतो त्या विकाराचा. विकारच होऊ नये तेव्हा अविद्या गेली. व्यवहार झाले झाला धर्म अंतःकरणाचे. सुख दुःख झाले संपणारे माझे नाहीत, त्याच्यावर मी भिन्न आहे. सुख दुःख वेगळे, त्याला मी पाहणारे वेगळे. माझा साक्षीभाव आहे. जेव्हा सुख दुःखाचा संबंध होतो तो अंतःकरणाचा विकार भाव असतो. वृत्तीसोबत असे सुखदुःख चिटकलेली असती. सुखदुःखाचा वृत्तीचा मनाचा संबंध असतो. पण जेव्हा मनाचा आणि भगवंताचा ऐक्य असतो तर वृत्ती ही भगवंतात लीन असती. व्यवहार हा बाधित असतो, खोटा असतो, मिथ्यत्व भाव असतो आणि दृश्य हे खोटं ठरतं, बाधित ठरतं. व्यवहार हा करून अखरता बनतो आणि परमात्म्यात बुद्धीचा प्रवेश असतो. दोघं एकत्र असतात आणि व्यवहार हा बाधित असतो, म्हणजे मिथ्या ठरतो. व्यवहार मनाला शिवत नाही आणि मन भगवंतातून बाहेर येत नाही. तो ब्रह्मभाव जागा असतो, देहभाव संपलेला असतो, अविद्येचा नाश असतो, ब्रह्मभाव सतत असतो. तो भगवंताला जाणणारा भगवंतच असतो.
साष्टांग दंडवत माऊली.
साष्टांग ताई, साष्टांग दंडवत.
कोटी कोटी प्रणाम.
शेवटचं लक्षात
हो माऊली.
काय
हो ताई.
हो.
आहेतच. आणि व्यवहार हा गुणाचा प्रकृतीचा आहे आणि अव्यवहार ही माझा आहे. मी अव्यवहार आहे, मी व्यवहाराच्या पडे आहे, मी गुणाच्या पुढे आहे. माझं मी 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 म्हणजे ब्रह्म अहं ब्रह्मास्मी, मी देह नाहीये, माझा देह नाहीये. अशा अनुभूती जेव्हा अंतःकरण भोगतंय तर वृत्ती देहाला सोडून भगवंतात एक होते होती, ती खरी ब्राह्मी स्थिती. लक्षात ठेवा. शब्द अनमोल तुम्हाला नाही भेटणार. तुमच्यामुळे माझी पण मजा आहे. चिंतन करते, तिकून आले, हरवले, पळून गेले. करायचं, अध्ययन करायचं आणि भगवंतापाशी बुद्धीला सोडून द्यायचं. त्या बुद्धीला कर्तेपणाचं ओझं नाही द्यायचं. त्या बुद्धीला सुखदुःखाकडे नाही न्यायचं. सुखदुःख करू लागले की थांबायचं. देहाला माझे म्हणताना तिला ओढायचं आणि जगताला बघताना तिला ब्रेक मारायचा. तिला भगवंताकडे न्यायचं, जगताकडे नाही. समजला?
हो माऊली.
हो मग. हो ताई.
तिला जगताकडे जगताकडे गेलं की ती माजती, भगवंताकडे गेले की ती सजती.
<chuckles> किती छान वाक्य जुळलंय.
<laughs> म्हणून तिला शक्य तेवढं चिंतनाच्या द्वारे, भक्तीच्या द्वारे तिला शांत करायचं, तिला नामामध्ये ठेवायचं आणि नामाच्या नंतर जो नामी आहे तिच्यामध्ये मनाला एक करायचं. ज्याचं नाव आहे तो नामी स्वरूप आहे आणि ज्याला नाव आहे ते आकार आहे. सगळं लक्षात ठेवा जा, सगळं ऐकत जा, तर हातात मध्ये ब्रह्मपद येईल, नाहीतर वाया जाईल जन्म. ज्याला नाव आहे
त्याला आकार आहे.
आणि ज्याचं स्वरूप आहे तो नावाच्या परी आहे. जिथं प्रगट झाला तो आकार आहे, पण ज्याच्यातून प्रगट झाला तो निराकार आहे.
तो निर्विकार.
किती सुंदर माई, बापरे! खूप सुंदर.
बापरे.
गेलिया घटमट आकाश ठाके एकवट, का जळोनी काष्टे काष्ट वन्नीचे होय. लाकडा लाकडं पडले, आग लागली, दोन्हीचा आग लागली, जाळ जळा जाळ सुरू झाला, लाकूड संपलं. तसं दोन, एक घट आहे छोटं मडकं, एक मोठं मडकं. घट आणि मठ, मठ म्हणजे मोठं, घट म्हणजे छोटं. दोघं फुटले वरच्या उपाध्या खापर, तर मधलं दोन्ही आकाश एकच आहे. उपाधीमुळे भिन्न झालं. खापर फुटलं की दोघे आकाश एकच आहे. तसं उपाधीचा बाद झाला की जीव आणि शिव एकच आहे.
साष्टांग दंडवत.
अप्रतिम प्रयास.
हे कळा
सुंदर माई.
खूप आणि अठरावा अध्याय कुणीच मिस करू नका, कुणीच करू नका मिस.
खूप
छान अमृताची धार आहे, अज्ञानाला कापाची तलवार आहे, हा साधूच्या हृदयातला सार आहे, हे सोडायचं नाही. तुम्हाला घरी बसून मिळते बेटा, कुठे जायचं नाही, यायचं नाही, पावसात भिजायचं नाही, दाराला किल्प लावायचं नाही. ऐका ऐका प्रसंग तुम्हाला आठवला सांगते. कोमटी गल्ली मध्ये सांगते की आपल्या ठसे आठवणी गेली या मुसे, नाम रूप भेदे जैसे सांडीजे सोने, नाम रूप नाम रूप भेदे जैसे सांडीजे सोने. जेव्हा अलंकार केला सोन्याचा, त्याला आकार दिला, सोन्याला हार केला, छोटे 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 फुलं केले त्याचे, त्याला चांदण्या वगैरे, आणि त्या सोन्याला हार नाव दिलं. पण ती हार जर पुन्हा टाकला मुशीत आणि त्याला जाळून त्याला एक गोळा केला, त्याचं नाव गेलं, आकार गेला, रूप गेलं, केवळ सोनं राहिलं. तसं जगताचं भिन्नत्व गेलं, उपाधी गेली, आकार गेला आणि एक तत्व उरलं जे आहे खरं. तसं सोन्याला आकार दिला, एका सोन्यातून चप्पल हार केला, ते मोडला, पुन्हा राणी हार केला, तो मोडला, पुन्हा मोहनमाळ केली, तो मोडला. आकार किती जरी झाले तर सोनं मोडत नाही, आकार मोडतात. तसं जगत किती झालं तर आकार खोटा आहे, पण आकारामध्ये असलेला निर्विकार परमात्मा मोठा आहे.
साष्टांग दंडवत माऊली.
हेच कळा,
साष्टांग दंडवत ताई.
खरंच आहे.
हेच कळा.
साष्टांग दंडवत ताई.
आणि ह्या ठिकाणी बुद्धीला ठेवा बेटा, बाकीचे परमार्थ कमी करा. आता आता फक्त चिंतनामध्ये लक्ष करा, तद्रूप व्हा. आता बाकीच्या मागाचे कुटाने कमी करा. एकच सांगणे हात जोडून की चिंतन दिले चिन्मय व्हा, देह दिलाय बाधित करा, वृत्ती दिली बाजूला सारा, आणि आतला भगवंताला मन एक करा. हेच ऐका, बाकीचं आम्हाला तर पटत नाही कुठलंच काही. निमित्त कारण होत आहे, बाकी सुटत नसते सोडून.
अनमोल कोट्या
हा बेटा करावं ते हे पण
कोटी कोटी हे अनमोल कोट्या हृदया धरा माई, कोटी कोटी दंडवत. काय कोट ते माई अनमोल.
खरंच. <laughs> काल थोडं पळाले दिवसभर तर म्हणलं थकले बाबा आता या सप्त्याला गेल्या. हे सांगतो, अजून एक सांगतो तुला. काय देवा, हे हे असं चेईलिया तू जागा झाला चेईला, बरं ते स्वप्न नाही झाली, आम्ही जागा झालो, ते स्वप्नच नव्हतं असं कळालं. तसं ज्ञानाने जागृत झाली, जगत नाही हे कळालं.
हो माऊली.
हो माऊली.
वा, काय छान.
हो माऊली.
असतं, रूप असतं. शंभर वर्ष झालं तरी जायचंच आहे, पन्नास पाचशे झाले तरी ऋषी मुनी काही वर्ष जगले, व्यास मुनी हजारो वर्ष जगले, तेराशे चौदाशे वर्ष तुमचे चांगदेव जगले. पहिल्या काळात आयुष्य खूप होतं, राजे दहा दहा हजार वर्ष राज्य करत होते, शिवला म्हणतो असा. मग ते वय कमी झालं, कलियुगामध्ये अल्प झालं. आता तर पंचवीस वर्षाला, तीस वर्षाला, बारा वीस वर्षाला अटॅक यायलाय, अठरा बारा पंधरा वय राहिलं नाही. माझ्या नातीच्या बाजूला मुलगी होती फ्रेंड, आठवीला आहे माझी नात, तर तिला अटॅक आलाय. या मग आपणच आपण पया उरीजे जैसे. झोपी गेला ना माऊली म्हणतात, चेलिया जागा झालास. हो, झोपेमध्ये कोण होतं? स्वप्न होतं. आता आहे का नाही? जागे झाल्यावर स्वप्न नाही, तसे ज्ञानाची जागृती आल्यावर देहभाव आणि जगतभाव नाही, केवळ एक उरत स्वरूप ते मी आहे, अनुभव आहे, वृत्ती वाचून आहे, नित्य आहे, आनंद आहे, ते माझं रूप आहे, तेच मी आहे. असा अनुभव घेणारे महात्मे आहेत. अनात्म्याला माझं म्हणणारे अज्ञानी आहेत. जगताकडे जाणारे पाप पुण्याचे खाते आहेत आणि पुन्हा पुन्हा वापस येणारे लिंग देहानं पित्र आहेत. आणि पित्राला पण उदाहरण नेणार नाही, संत आहे.
हो माऊली, साष्टांग दंडवत संत महात्म्याला.
त्यांच्या घरात ज्ञानी महात्मे ज्ञान ऐकतात, त्यांचे ते स्वप्न काही झाली नाही झाली या. मग आपणच आपण पया उर्जी जेवी. मग आपणच आपण पया उर्जी जेवी. आपण स्वरूप आहे मी एक
माझं झालं नाही, तयार झालं नाही हे.
ग आपणची आपण पया उर्जे जेवी. जसं जागृत चेला जाग झाला, समोर स्वप्नासारखे नाना पदार्थ होते, नाना लोक होते, असंख्य पब्लिक होती, पण जाग झाल्यावर कुणीच नाही. तसं आपणच आपण पया उर्जे जेवी. मी स्वरूप आहे, सगळं खोटच आहे, आपणच आपण पया. माझ्या स्वरूपालाच मी उरलोय, बाकी सगळं जगत नाहीच आहे. माझ्या स्वरूप जगत रूपात नटले, द्रष्टा आणि द्रष्टा दोन नाहीतच, सगळं मीच आहे. आपणच आहे आपण आहे पे आपणच आहे आपण पया उर्जी जेवी. मी स्वरूप आहे, सगळं जगत पण स्वरूपच आहे. अन्य सत्ताच नाहीये, जगाला सत्ता नाहीये. कशी नाही जगत, कसं नाही, मीच कसं आहे. उद्या सांगते, टाइम संपला. आपणच आहे आपण पया उर्जी जेवी हे सांगायचं राहिले. काय उरते, जेवी कसं, आपणच आपण पया कसं, हा सिद्धांत आहे. उद्या घेते. उद्या पण पाठाचा टाइम चारला राहील, कारण मला हरव फुलं फळं आणायला. तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. चला, एक तास झाला, काही झालं नाही.